नमस्कार YouTube family, Devanshi Patil Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललोय शेतावर. अं, तर शेतावर अं, आज उलीचं रोप लावतात. म्हणजे उल काय आहे, कांदे, जे सफेद कांदे आहेत ना, त्यांचं रोप लावताय. तर आम्ही चाललोय, अं, चहा घेऊन चाललोय बघा, चहा आणलाय बॉटलमध्ये. तर आता मी दाखवते तुम्हाला आमचं शेत. हे आलं अर्ध्यात. हे बघा इकडे सर्व झाडे आहेत आंब्याची वगैरे, वाडीच आहे वाटतं ही. ही बघा, ही दोघे पुढे चाललीत. बबली कुठे चाललीस? भूम चाललीस? ही आज पहिल्यांदाच आले शेतावर. अं, आई पप्पा वगैरे सकाळी चाललीत, दोघ जण चौघ जण आलीत, दोन आया दोन पप्पा. अं, लावायला जेवण वगैरे घेऊन आलीत ती. अं, तर डायरेक्ट संध्याकाळी, म्हणजे दिवसभर शेतावर राहून संध्याकाळी घरी येणार आहेत. आज रोज नाही येत, आजच एकच दिवस फक्त. तुम्हाला दाखवते आता ती पुढे आहेत तिथे. हे बघा, हे घेवड्याचे ताणे आहेत, म्हणजे शेंगा आहेत त्याला. हे बघा शेतात आलो. ही बघ आका आमची मिरच्या लावताय आणि जुनी वांग्याची रोपं लावताय.
हा, हे सगळं
हं.
आलं.
म्हणजे लवकरच वांगे यायला पाहिजे म्हणून ती मोठी रोपं लावताय अगोदर.
तिकडे कुठे चालले? आउटले. आणि आबा काय करतोय?
काय करतय?
जेवायला बसलाय खाली बघ.
हा शेट
ये बघ,
पाईप पाईप घेऊन चाललं.
ये बघ,
असं पाणी होता हो उलीला, म्हणजे लवकर ती बाजत.
बघ माझी ऊन दाखव.
दाखवते उली बघा, उल लावलंय. कांदे मोठे मोठे झाले कांदे की खायचे पटापट. हे कसं लावलं तो कोबीच नालकोल, अल्कोल
अल्कोहोल. ये ये ये.
अल्कोलचं रोप लावता. ये ये हे बघा तोंडलीचा मांडव लावलाय.
कुठं?
हे बघा कोथिंबीर टाकली ते, एवढंच वापा टाकलाय, आमच्याकडे जाम मोठा टाकतात. हे बघा मेथीचा पण तसाच चोवीसच टाकलाय, कोणाला भाजी पुरेल ती एवढीशी. आणि हे बघा हरभऱ्याचं झाड खारखार मस्त वाटतंय. आणि हे बघा ही कोंडी म्हणजे पाणी साचून ठेवतात, हे छोटीच केली, आमच्याकडे पण मोठी करतात. आता करत नाही, पाईप जास्त वाढलेत म्हणून. आम्ही पहिले लहान होतो ना तेव्हा असल्या पाण्यात पोहायचो, मजा करायचो. हे बघा इकडे ना घेवड्याचे ताणे लावलेत, म्हणजे पावसाळ्यात बी लावतात ते आता या टायमाला येतात उगून, मोठे मोठे होतात. आणि शेंगा का आल्याच नाही, नाही शेंगा पण नाही आल्यात ना, फुल पण नाही आलेत. जाम घेवडे आहेत जाम, बघा किती आहेत भरपूर. सर्वांच्या इकडं अं, बांधताना ना असं अं, हे घेवडच असतात, जाम घेवडे असतात इकडे, जाम शेंगा आहेत. आणि आमच्या आंब्यांची झाडे, तिकडे केबिन आहे, बबली गेली केबिनच्या इथे. हे बघा मशीनची. हे बघा आमच्या इकडे माणूस बसलाय जेवायला, संध्याकाळचं जेवण. काय जेवतोस रे? I I I I चांगला जेवायला बसलाय. चिंबोरीचा डुक्का आहे, भाजी भात आहे आणि डबा घेतला आता जेवायला. बबल्या कोण आहे? कोण आहे हा? कोण आहे तो? कोण आहे तो? हो भाती पिम्मी खातोय ना. बाबा काय करतात?
बसले.
बाबा बसलेत ना. हे घर कोणाचं? हे घर कोणाचं? तुझं? कधी बांधलं? तू बांधलंस? हे देवांशी बोलते माझं घर आहे, मी बांधले बोलते. हे मशीन आहे, पेट्रोल वरची मशीन बघा. आणि आतमध्ये काय आमच्या वस्तू ठेवतो आम्ही. मस्त आहे ना बबली? झोपशील गाकरशील इथे? हा बघा हा पाईप आहे ना, हा डायरेक्ट शेतात आहे. मशीन चालू केलं की ती जी तुम्हाला कोंडी दाखवली ना ती बघा पूर्ण तिथपर्यंत जाऊन भरते, भरलं की मग बंद करतो. आता सध्या असंच करतो, नंतर उन्हाळ्यात ना जास्त वेळ ठेवतोय पाणी, कारण मग पाणी ते जास्त लागतं ना म्हणून. हा बघ इकडे मुळा पण टाकलेला आहे, मुळा आलाय वर, म्हणजे त्याला खाली मुळा नाही आल्यात, छोटे छोटेच आहे बघा, मुळा आल्यात ना त्याला अजून. दाखवतो हा बघा, इथून येतो तो जाडा जाडा होतो, आता सध्या छोटच आहे अजून. हे बघा हे बघा आमचं लिंबाचं झाड आहे. लिंब आहेत की बघते. यंदा जास्त नाहीच भेटले लिंबू, नाहीच भेटलं, कारण गेल्या वर्षी खूप खाल्ले आम्ही, काहीच नाहीत. आणि हे बघा कारल्याचा दाणा आहे याच्यात, छोटस कारलं, एवढंसं कारलं आहे, फुल गळलं त्याचं. हा ते बघा वर पण आहे कारलं. आणि अर्धी पिकलीत, काढली नाही म्हणून ते पिकून गेली. ते बघा लाल लाल झालंय, ऑरेंज. हे वांग्याचं झाड आहे, वांग्याचं फुल आहे बघा मस्त तांबड्या कलरचं वाटते. चहापत्ती वगैरे सर्व आहे. नारळाचं झाड लावलंय, अननसाचं आहे. काय तुला काय पाहिजे? काय पाहिजे? अ कारलं, कारलं पाहिजे. जायचं. अय्या मस्त. कुठे आलो आपण? शेतावर. हो चला घ्या. हो शेतावर आलोय आम्ही, शेतावर आलोय. ही बघ शेतावर आलो आम्ही. सांग शेतावर आलोय. हॅपी बर्थडे बोल मला. हा
ए बाबू, बबली शेतावर गेली.
शेत
अरे वा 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 वा.
येते बोलते ती, बोलते येते
येते.
येते.
हा.
हे बघ हे ना उलीचं रोप लावलं इथे. आणि हे आहे ना, हे दांड केलंय, आमच्याकडे दांड बोलतात ह्याला. इथून पाणी सोडलं जातं, मग ते वाफेत जाते इकडे. अशी थोडे थोडे जागा ठेवतात प्रत्येक वाफ्याला आणि मग ते पाणी जातं आपोआप. आणि हे बघा ही दांडाला अशी बाजूनी रोपं लावतात, अल्कोलची किंवा कोबीची, फ्लावरची अशी लावतात, म्हणजे ते होतात ना, तेवढे फुकट जात नाही. आणि हे बघा हे वाफे केलेत, मोठे मोठे केलेत. हे बघा हा राहिला लावायचा, हे बघ असं एवढा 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 केलाय. आणि हे बघा ही वरून तोडलंय कारण ह्याला पटकन वाढत. आणि हे बघा हे त्याच्यावरच कापलेलं. आणि हे खत आहे त्याला टाकायला. हे बघा आमच्याकडे खत आणतात असं दिसतंय.
कुठला खत आहे?
सुफला खत आहे, सुफला खत, सुफला युरिया अशी खतांची नावं आहेत. हे बघा बघा हे ते उलीचं रोप हो, काळं काळं एकदम छोटं छोटं बी असं राई पेक्षा पण छोट. तर हे टाकलं की हे बघा वरती आलं बी, दाखवते तुम्हाला. हे बघा असं हे बी ते फुटलंय ना, ते वर आलंय बघा. तर हे टाकलेलं आहे, ते का तयार झाले ना अजून. ऊल म्हणजे ते कांदा तुम्हाला बोलीन ना मगाशी मी. आणि हे ते मोठं झालेलं असतं ना ते तिथे लावलेलं आहे. हे बघा दोन वाफे केलेले आहेत, तयार झाले नाही एवढं, पातळ पातळच आलेलं आहे.
चल, हे बघ झाड आहेत ना, हे बघा इथे किती मस्त वाटते, हिरवं हिरवं गार छान वाटते मस्त. हे बघा फुलं आले तिथे घेवड्यांना, म्हणजे आता शेंगा येतील यांच्या इथे. हे बघा हा मामुर्डीचा पाला, पोपटीचा,
हा फोटो किती काढता?
पोपटीला लावायला.
किती फोटो काढता?
फोटो काढला नाही तर कसं जमल? हे बघ शेंग शेंग शेंग.
घेवड्याचा पाला हा.
हे बघा इथे फुल आले आहे आणि हे बघा शेंगा पण आल्यात. हे बघा हे शेंगा, घेव मेदला, हेला मेदल बोलतात.
माझ्या गेला वार तिकडे.
असे घेवड्याचे लांब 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 शेंगा असतात. हे बघा आजी बांधावरची बेन्नी काढतात.
पावसा बरं, घे घाण गोळा करतो.
चल
मग शेत बघायला आली.
चला. ही बघा इथे विहीर आहे. मी बऱ्याच विहिरी गोल बघितले, ही विहीर चौकोनी आहे. असं आहे काय? हम्म. हे बघा पाणी, हे बघा, आणि अल्कोहोल लावले, टॅमॅटो लावलेत, वांगी लावलीत, पूर्ण सऱ्या केल्यात, पालक टाकलाय, मुळा टाकलाय, सर्व टाकले. तोंडलीचा मांडव पण लावलाय तो बघा तिकडे. काय काय थांबतो घाल. नाही नाही नाही. हे बघा तोंडलीचे ताणे लावलेले आहेत ते. अं, तिकडे पण लावले, पण हा पूर्ण असं फुटून आलंय ना त्याचं. हे बघा यांचं आलेत ताणे, वर चढलेत. त्या तिकडे आहेत ना ते वर नाही चढले, म्हणून ते नुसते असेच दिसतात. आता हा पूर्ण असा वर परत पसरेल, मग अशा तारा टाकायच्या आणि मग तो पूर्ण पसरतो, मग तोंडली भेटतात. ह्यांना पण येतील थोडी थोडी आता तोंडली. काय आता आम्ही आलो घरी, दमलो खूप खूप, चाललो शेतावर, अं, क- सगळीकडे फिरलो वगैरे. व्हिडिओ आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.